सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. संविधान वार्तामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तसं पाहिलं तर आज दिवाळीचा पहिला दिवस, आपण त्यांना दीपदानोत्सवाच्या माध्यमातनं चांगल्या प्रकारे साजरं करतो आणि हा जो दीपदानोत्सव आहे आपल्या सर्वांना त्याच्या हार्दिक शुभेच्छा सुरुवातीलाच देतो. प्रत्येक वेळेस मी आपल्याला सांगत असतो की आपण जर चॅनलला नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करत जा. आम्हाला खूप वेळ लागतो, हे सगळं कष्ट लागतात हे करण्यासाठी, बातम्या तयार करण्यासाठी. आणि प्रत्येक वेळेस आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन वेगवेगळ्या मुद्द्यावरती बोलत असतो, संविधानिक अधिकाराच्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता आपण मुद्द्यावरती येऊया. काही महिन्यापूर्वी anandraj ambedkar साहेब यांनी आपली रिपब्लिकन सेना हे शिवसेनेसोबत युती केली होती. युती केल्याच्या नंतर बऱ्याच लोकांनी त्यांच्यावरती अतिशय खालच्या लेवलच्या टीका टिप्पणी केल्या होत्या, बरंच ट्रोल करण्यात आलं होतं. परंतु त्या तीन महिन्याच्या कालावधीत जे काय आम्ही बघितलं ते फार वेगळं होतं. जरी इतक्या टीका टिप्पणी झाल्या होत्या तरी सुद्धा त्यांच्यासोबत जे लोक जुळत गेलेत वेगवेगळ्या पक्षातून ते सुद्धा आम्ही आमच्या बातमीच्या रूपाने आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. परंतु ज्या दिवशी ही युती झाली होती त्याच्या दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी आम्ही वीरेंद्र लगाडे साहेब जे जिल्हाध्यक्ष आहे रिपब्लिकन सेनेचे नवी मुंबईचे, यांच्याशी बातचीत केली होती, यांची एक मुलाखत घेतली होती आणि यांना आपण काही प्रश्न विचारले होते. त्यावेळेस आपण सुद्धा त्यांना सुद्धा बरंच ट्रोल केलं होतं, आपण बऱ्याच त्याच्यावरती कमेंट पण लिहिल्या होत्या आणि त्या कमेंटला मी माझ्या पद्धतीने जे उत्तर द्यायचे ते तुमच्यापर्यंत पोहोचवले होते. आज पुन्हा एकदा आपण वीरेंद्र लगाडे साहेबांसोबत बसलेलो आहेत आणि त्यांना काही वेगळ्या मुद्द्यावरती आज आपल्याला त्यांच्यासोबत चर्चा करायची आहे. लगाडे साहेब, आपलं स्वागत आहे संविधान वार्तामध्ये. जय. तर पुन्हा एकदा आपल्याशी गप्पा मारायच्या आहेत. बऱ्याचदा होतं काय, वेगवेगळ्या विषयावरती आपण बोलतो, बऱ्याच लोकांचं वेगळ्या वेगळ्या गोष्टी आमच्यापर्यंत पोहोचतात, आम्ही पण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आंबेडकरी जनता खूप सुजग आहे, खूप सुज्ञ आहेत, शिकलेली आहे, त्यांना काही गोष्टी आवडतात, काही आवडत नाही. ज्या आवडतात ते एक्सेप्ट करतात, त्याच्यासाठी ते तुम्हाला म्हणजे प्रोत्साहित पण करतात आणि जे आवडत नाही त्याच्यावरती तुम्हाला शिव्या पण घालतात. आणि ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे.
एकदम बरोबर.
तर आता ह्या तीन महिन्याच्या कालावधीत रिपब्लिकन सेना आणि शिवसेना यांची युती झाल्यामुळे आंबेडकरी जनतेला त्याचा काय फायदा झाला किंवा रिपब्लिकन सेनेला त्याचा काय फायदा झाला किंवा रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्याला आणि कार्यकर्त्याला काय फायदा झाला, काय सांगाल?
धन्यवाद. sanvidhan vartaचे तुम्ही सर्वस्वी विनोद कांबळे साहेब पुन्हा एकदा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जनतेशी संवाद साधण्यासाठी आम्हाला संधी उपलब्ध करून दिली, <clears throat> त्याबद्दल मी माझ्या लगड्या परिवारातर्फे व नवी मुंबई रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून तुमचे जाहीर आभार मानतो. आणि तुम्ही जे प्रश्न विचारले, रिपब्लिकन सेना यांचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आमचे सर सेनानी anandraj ambedkar साहेब. तुम्ही एक आता प्रश्न विचारला की आंबेडकरी समाजाला काय फायदा झाला.
हम्म.
रिपब्लिकन सेना आमचे नेते सरसेना anandraj ambedkar साहेबांचं घोषवाक्यच आहे, तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला सत्ता देतो.
हम्म.
कोणाला सत्ता देतो? तुम्हाला.
हम्म.
त्यांच्या एंटायर मुलाखती बघा, ते कधीच स्वतःबद्दल बोलत नाही.
हम्म.
सगळ्यात पहिला मुद्दा क्लिअर करतो मी. आणि आंबेडकरी पक्षातील एकमेव नेते असे आहेत की ते आंबेडकरी समाजाचा विचार करतात,
अच्छा.
स्वतःसाठी काही मागत नाही.
अच्छा.
आणि शिवसेना शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या शिवसेनेबरोबर युती जरी केली साहेबांनी, ती पण समाजासाठीच केलेली, समाजासाठी म्हणजे कार्यकर्त्यांसाठी केलेली, कारण का महानगरपालिकेमध्ये त्यांनी युती केलेली.
हम्म. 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 बर.
<clears throat> त्यामुळे तुम्ही जे म्हणाला की तुम्ही ट्रोल झाले झाले दोन तीन दिवस झाले, परंतु आता तीच माणसं ज्यांनी ट्रोल केलं तीच माणसं आता आमच्या पक्षात आहेत.
अच्छा.
अशी तुम्हाला बरीच उदाहरणं सांगेन मी.
ओके.
म्हणजे काय सांगायचं की आंबेडकरी जनता फार सुज्ञ आहे, विचारवंत आहे, अभ्यासू आहे. त्यांनी विचार केला, अभ्यास केला, त्यांच्या लक्षात आलं की आता रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून anandraj ambedkar साहेबांच्या पाठीशी आपला खंबीरपणे उभा राहावं लागेल, तर आणि तरच महाराष्ट्रामध्ये आपण सत्तेमध्ये जाऊ. आणि तुम्ही तर बघितलं की सत्तेपुढे शहाणपण चालतच नाही. त्याची उदाहरणं आता तुम्ही दोन तीन महिन्यात बघितली असाल. सर सेनानी anandraj ambedkar साहेब मुंबई सारख्या ठिकाणी जिथे एक फुटाची किंमत एक लाख रुपये आहे,
हम्म.
तिथे बारा एकर जमीन कब्जा केला. कब्जा केला म्हणण्यापेक्षा लढून मिळवलं. बारा एकर जोग आहे का? तुम्ही कॅल्क्युलेशन करा, बारा एकरची काय भाव झाला.
हम्म.
आणि तिथेही घडामोडी झाल्या होत्या.
हम्म.
साहेबांना काय घडामोडी केल्या होत्या, ऑफर दिली होती. साहेबांना जर त्याविषयी स्वतःविषयी काय घ्यायचं असतं तर तेव्हा घेऊन मोकळे झाले असते. त्यांना फार मोठी ऑफर होती. पण साहेब काय बोलले, मला काहीच नाही पाहिजे बुवा, मला जनतेसाठी करायचं.
हम्म.
आणि बारा एकरमध्ये भव्य दिव्याचं हजारो कोटीचं स्मारक कोणासाठी बनवलं?
हम्म.
तिथे काय anandraj ambedkar साहेब जाऊन बसणार आहेत का? कोणासाठी बनवलं?
जनतेसाठी.
जनतेसाठी. कारण तुमच्या तोंडून निघलं ते बरोबर आहे की हे सगळं केलं जनतेसाठी.
हम्म.
मला सांगा, तुम्ही आता पत्रकार आहात, ह्या चाळीस वर्षामध्ये किंवा पन्नास वर्षामध्ये कुठल्याही आंबेडकरी नेत्याने एवढं मोठं योगदान आहे का?
हम्म. हम्म.
अरे एखादा आंबेडकर साधा बुद्धविहार बांधू शकत नाही.
हम्म.
आनंद साहेबांनी काय केलेलं आहे?
हम्म.
हजारो कोटीचा प्रोजेक्ट बाबासाहेबांच्या नावाने जनतेसाठी केलेला आहे.
हम्म. हम्म.
ही साहेबांची कला आहे. त्यानंतर आम्ही युतीमध्ये आलेलो आहे. युतीचं बघा,
थोडं थांबू का?
हा
कारण बारा एकर वरती जे इंदू मिल बांधण्यात आलं त्याचं श्रेय घ्यायसाठी बरेच लोक पुढे आलेले आहेत. कारण प्रत्येकाने त्यासाठी असं नसतं की फक्त भगतसिंगामुळे किंवा फक्त राजगुरूमुळे किंवा त्यावेळेसचे जेवढे काही स्वातंत्र्य सेनानी होते त्याच्यामुळे भारताला काय प्राप्त झालं, स्वातंत्र्य मिळालं. पण त्याचं जास्तीत जास्त श्रेय जर द्या द्यायचं झालं तर देतात लोक कोणाला? महात्मा गांधींना.
बरोबर
बरोबर आहे. तर त्यावेळेस त्या त्या वेळेला बऱ्याच लोकांनी प्रयत्न केलेत आणि त्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी जो प्रयत्न झाला, हा
असतील ना, कसं नसतं. आता जर आता जर आपण प्रत्येकाचे नावं जर घेत बसलो ना तर दिवस जाईल.
हा हो हा
त्यांचं नेतृत्व कोणी केलं? सर सरांनी, anandraj ambedkarनी नेतृत्व केलं, त्यांनी दिशा दिली आणि त्यांनी स्वतः पुढाकार घेतला.
हम्म
ते तर उडी मारून गेले होते आतमध्ये, पूर्ण पोलिसाला चकमा देऊन.
हम्म हम्म
आणि कसं असतं, एखादं आंदोलन करायचं असेल ना तर नेतृत्व खंबीर असलं पाहिजे आणि त्या नेतृत्वाकडे काय आयडिया असलं पाहिजे आणि त्याचा उपयोग ते आंदोलन सक्सेस करण्यासाठी होतं आणि ते आनंदराज साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे आम्ही anandraj ambedkar साहेबांचं नाव घेतोय. ह्याच्यामध्ये बऱ्याच जणांचं योगदान असेल, तो विषय वेगळा आहे.
बरं.
तर अशा प्रकारे ते हिंदू मिळवले. तिथं हजारो कोटीच्या प्लस भव्य स्मारक होते.
हम्म
आता साहेबांनी तिथे जाऊन पाहणी केलेली आहे आणि बाबासाहेबांचे जे हे आहेत आपलं चरण पादुका म्हणजे बूट, ते त्या आता गेल्या आठवड्यात तिथे आलेले आहेत.
हम्म हम्म पादुका गुड.
म्हणजे आता ह्या ऍक्टिव्हिटी फास्ट जरा चांगल्या प्रमाणात आणि चांगला फास्ट चालू झालेले आहे.
हम्म
आणि त्याच अनुषंगाने आता आमचे शिंदे गटाबरोबर इथे आहे, शिंदे गट सत्तेमध्ये आहे, काही डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहेत.
हम्म हम्म हम्म
स्वतः उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, त्यांचे समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट साहेब यांच्याकडे समाज कल्याण खातं आहे. साहेबांनी त्यांची चर्चा करून की बाबा पीपल एज्युकेशन सोसायटीला, ही पीपल एज्युकेशन सोसायटी जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केली, त्यांनी तरी स्वतःसाठी काय केलं का?
हम्म हम्म
कशासाठी स्थापन केली? बहुजनांची मुलं तिथे शिकतात आणि फ्री बस पीपल फ्रीमध्ये शिकतात, त्यांच्यासाठी त्यांनी स्थापन केलेले आहे.
पीपल्स नावच पीपल्स आहे.
आणि त्या संस्थेला अजून थोडं चांगलं बनवण्यासाठी काही फंडची आवश्यकता होती.
हम्म
साहेबांनी चर्चा केली असेल त्यांच्याशी किंवा याच्यामध्ये समाज कल्याण खात्याच्या माध्यमातून तुम्ही काय फंड थोडं रिलीज करा.
हम्म
साहेबांच्या शब्दाला मान देऊन त्यांनी कॅबिनेटमध्ये आताच तो ठराव करून, आणि शेवटी कोणाचे पैसे ते सरकारचे, जनतेचे पैसे फक्त समाज कल्याण खात्यामध्ये असल्यामुळे समाज कल्याण खात्याचे मंत्री सन्माननीय संजय शिरसाट यांनी ते सँक्शन करून पाचशे कोटी रुपये पीपल एज्युकेशन सोसायटीला आणले.
हम्म हम्म हम्म
बरं, मी काय म्हणतो, ह्याच्या अगोदर अशा घटना नाही घडल्या ना.
किती वर्ष चाललंय आपलं, आता घडली काय घडली की त्यांचं माध्यम आहे सर सगळे anandraj ambedkar साहेबांच्या माध्यमातून.
हम्म. हम्म.
परत त्यांनी आनंद साहेबांनी पंचायत समितीची बिल्डिंग बांधलेली आहे
हम्म.
नऊ दहा माळ्याची, तिथे समाज कल्याण खात्याने त्यांना फंड दिलेला आहे.
हम्म.
आता रमाबाई भीमराव आंबेडकर नगर इथे रमाबाईचं मोठं स्मारक उभारू असं मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे सांगण्याचा उद्देश हेच आहे की जर तुम्ही एखाद्या सत्ताधारी पक्षाच्या बरोबर असाल, कारण सत्ता त्यांच्याकडे असते, नियोजन त्यांच्याकडे असतं, फायनान्स त्यांच्याकडे असतो, फंड त्यांच्याकडे असतो, आणि तुम्ही जर त्यांच्याबरोबर असाल तर त्या फंडचा, त्या फायनान्सचा, त्या नियोजनाचा फायदा आपल्या आंबेडकरी समाजासाठी शंभर टक्के करता येतो.
हम्म. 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 हम्म.
हे anandraj ambedkar साहेबांनी तुम्हाला तीन ते चार महिन्यातच दाखवून दिलेलं आहे.
सर, ह्यामध्ये एक गोष्ट मी विचारू इच्छितो आपल्याला की पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी टाइम्स ऑफ इंडिया असू द्या किंवा आणखी बाकीचे जे न्यूजपेपर आहे त्याच्यावरती मी वाचलेली बातमी की माननीय नामदार ramdas athwale जे ऑलरेडी बीजेपी सोबत आहे, केंद्रामध्ये आहे, सामाजिक न्याय मंत्री आहे, त्यांनी सुद्धा पाचशे करोड रुपयाची मागणी महाराष्ट्र शासनाला केली होती आणि त्या सगळ्या बातम्या ऑलरेडी आलेल्या आहेत. तर जानेवारीपासनं तर आज आपला ऑक्टोबर महिना आलेला आहे, ते सत्तेत असून सुद्धा त्यांच्या मागणीला म्हणजे अजूनपर्यंत हे आलं नाही, म्हणजे त्यांनी मागितलं मागितलं पण त्यांना मिळालं नाही, यांनी मागितलं यांना मिळालं, असं काही तुम्हाला म्हणायचं आहे का?
नाही, असंच म्हणायचं ना. बघा, सन्माननीय केंद्रीय मंत्री ramdas athwale साहेब हे केंद्रात गेली पंधरा ते वीस वर्ष मंत्री आहेत, तुमच्या माहितीने माझ्या माहितीने. आता पण आता का नाही केलं त्यांनी, असं आमचं म्हणजे आम्हाला हे होतंय की आम्हाला थोडीशी डाऊट होईल की एवढे मोठे केंद्रीय मंत्री दहा ते पंधरा वर्ष आहेत तर त्यांना त्यावेळेस का नाही तो फंड आणू शकले किंवा त्यांनी पार्थ दिला असेल. आम्ही त्यांचे स्वागतच करतोय, त्यांचे त्यांच्याविषयी आमच्या मनात काय द्वेष नाही, परंतु ते भाजप बरोबर आहेत आणि आम्ही शिवसेनेबरोबर आहे आणि ही पर्टिक्युलर खाते ते शिवसेनेकडे आहे. आलं लक्षात? भाजप काय देत नसतो आपल्याला, लक्षात ठेवा. त्यामुळे भाजपकडून काय मागणं योग्य पण नाही. आमची युती शिंदे साहेबांच्या शिवसेनेबरोबर आहेत आणि शिंदे साहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे आणि त्यांच्याच गटाचा नेता सन्माननीय संजय शिरसाट साहेब हे समाज कल्याण मंत्री कॅबिनेट, त्यामुळे त्यांच्या माध्यमातून हे फंड डेव्हलप झालेलं आहे. त्यामुळे कोणी काय बोलू त्याची आम्हाला काही घेणं नाही. आम्हाला जे दिसतं, आम्हाला जे आम्ही बघितलं, आमच्या डोळ्याने बघितलं, कानाने ऐकलं, ते वास्तव आहे. त्याविषयी आम्हाला शंभर टक्के खात्री की हा जो फंड आहे ना, हा फक्त आणि फक्त सर सरांनी anandraj ambedkar साहेबांच्याच माध्यमातून आलाय, ह्याच्यामध्ये दुसरं काय म्हणण्याचं काय तथ्य नाही.
अं, नुकतंच चौदा ऑक्टोबर झालं, धम्मचक्र प्रवर्तन दिन झाला. त्या दिवशी मान्य नामदार रामदासजी आठवले यांच्या अध्यक्षतेखाली सर्व पक्षीय बौद्ध नेत्याचं एक आंदोलन करण्यात आलं. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन आपण त्याला म्हणतोय. ह्या आंदोलनासाठी आकाश लामांपासनं तर बरेच विनाचार्य भंते असू द्या किंवा आणखी बरेच भंते सर्व पक्षाचे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस असू द्या, काँग्रेस असू द्या, शिवसेना असू द्या, शिवसेना उबाठा असू द्या, शिवसेना शिंदे असू द्या किंवा बीजेपीचे पण काही आमदार त्या ठिकाणी आलेले होते. तर सगळं सर्व पक्षीय बौद्ध नेत्यांनी त्या ठिकाणी आपली हजेरी लावली. अतिशय मोठा असा तो मोठा आंदोलन झालं. पन्नास हजार लाख लोकांपर्यंत तिथे उपस्थिती होती, मोठ्या प्रमाणात झाला. त्या ठिकाणी फक्त आणि फक्त आंबेडकर कुटुंबाचं, म्हणजे अक्षय आंबेडकर जर सोडले, अक्षय आंबेडकर दिलीप आंबेडकरांचे पुत्र आहेत, तर अक्षय आंबेडकर जर सोडले तर बाकी कुठले आंबेडकर त्या ठिकाणी नव्हते. काय सांगाल?
जाऊ दे ना, तुमच्याकडे एक आंबेडकर आला ना, अक्षय आंबेडकरच्या माध्यमातून एक आंबेडकर होता ना.
हा, बाकी आंबेडकर काय?
विषय असा आहे, हे दोन ते तीन महिने अगोदर
हम्म.
सरसेनानी आनंद आंबेडकरच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या माध्यमाखाली फार मोठा लाखोचा मोर्चा ऑलरेडी निघलेला आहे.
हम्म. हम्म. हो.
त्यावेळेस ही बाकीची नेते मंडळी त्याच्यात सामील झालेली नाही.
नऊ. हम्म.
ठीक आहे, आपला काय वाद नाही, परंतु आमची इच्छा आहे की तुम्ही तुमचं काम करा, आम्ही आमचं काम करतो. आणि समजा ते बोधगयातील महाविहार मुक्ती आंदोलन आपण करत असाल तर आमची पण इच्छा आहे की पीपल एज्युकेशन सोसायटी पण मुक्तीचं आंदोलन झालं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
ज्या पॉईंटवर तुम्ही ते बुद्धविहार इतर समाजाच्या माणसाकडून मुक्त करायचा प्रयत्न करता, तसंच पीपल एज्युकेशन सोसायटी पण इतर समाजातल्या किंवा नको त्या माणसाच्या माध्यमातून मुक्त झालं पाहिजे, अशी आमची पण प्रामाणिक इच्छा आहे, जास्त खोलवर न जाता.
हम्म. तर आता आपण बऱ्याचशा मुद्द्यावरती व्यवस्थित डिस्कशन केलेलं आहे. आता तुम्ही सगळ्यात शेवटचा जो मुद्दा मांडला की पीपल्स एज्युकेशन सोसायटी हे मुक्त झालं पाहिजे. आता कोणापासून मुक्त झालं पाहिजे? आता त्याच्यामध्ये मला वाटते मान्य नामदार रामदासजी आठवले हे सुद्धा PES चे अध्यक्ष आहेत, ते कोर्टाच्या माध्यमातून आहे किंवा त्यांना हे दिलेलं आहे. आणि माननीय सरसेनानी anandraj ambedkar साहेब हे सुद्धा PES वरती आहे. आता काही त्यामध्ये बटवारा झाल्यासारखं असं मला वाटतं की बाबा हे अर्धा पोर्शन यांचा, सिद्धार्थ कॉलेज यांचं, हे कॉलेज त्यांचं, ते कॉलेज त्यांचं, असं काहीतरी ते चाललेलं आहे. काही कॉलेजेस anandraj ambedkar साहेबांच्या अंडरमध्ये येतात तर काही कॉलेजेस रामदासजी आठवले यांच्या अंडरमध्ये येतात. तर तुम्हाला असं म्हणायचं आहे का की हा पूर्णच्या पूर्ण जो काही PES जे आहे ते फक्त anandraj ambedkar साहेबांकडे यावं?
अहो, हे म्हणायची काय आवश्यकता आहे?
हम्म.
ज्यांच्या बापदाची प्रॉपर्टी त्यांनाच मिळते ना, हा साधारणपणे आपल्या भारताचा रूलच आहे ना.
अच्छा.
समजलं का? समजा माझ्या घरामध्ये माझ्या वडिलांनी आजोबांनी माझ्या घरामध्ये जरी मला ते त्यांनी दिलं नसेल, तुम्ही घुसखोरी करताय तर मी ते सहन करू शकतो का? जनतेने करायला पाहिजे का? असं नाही चालत ना. त्यामुळे एक साधा सोपा नियम आहे आणि काय हरकत नाही. बघा, माझं तर प्रामाणिक मत आहे की ह्या पीपल एज्युकेशन सोसायटीचे एकमेव चेअरमॅन जे आहेत ना ते सर सरांनी anandraj ambedkar आहेत. ही काळ्या दगडाची रेषा आहे, त्याला काय तुम्ही फाटे फोडू नका. आणि राहिले बाबा आपले सन्माननीय ramdas athwale साहेब, ते केंद्रामध्ये मंत्री आहेत. मी तुमच्या माध्यमातून परत त्यांना आवाहन करेन, साहेब तुम्हाला संधी आहे, एकच वर्ष आहे ना साहेबांचं मंत्रिपदाचं?
नाही, पंचवीस एकोणतीस पर्यंत, चार वर्ष आणखी आहेत.
जे जे असेल ते असेल की तुम्ही संधी आहे तुम्हाला, केंद्र शासनाच्या माध्यमातून शंभर एक एकर जमीन घ्या आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि तिथे सुंदर असं संकुल उभं करा शैक्षणिक, त्याला तुमचं नाव द्या, त्याच्यात तुम्ही क्लिअर कट चेअरमॅन होऊन बसा. कारण काय होईल, आता पीपल एज्युकेशन सोसायटीमध्ये पण आता बऱ्याच मुलांना ऍडमिशन मिळत नाही. बाबासाहेबांनी ते केलं, पण आता ते करण्याची परिस्थिती नाही, पण तुमची परिस्थिती आहे कारण तुम्ही केंद्रामध्ये सत्तेमध्ये बसलेला आहे. आमची तुम्हाला मागणी आहे की तुम्ही केंद्राकडून शंभर एक एकर जमीन घ्या, तिथे मस्त संकुल बांधा, जेणेकरून काय होईल, तुम्हाला पण ताण होणार नाही. ह्या जे कोर्ट मॅटर चाललंय पीपलचं, त्याच्यामध्ये तुम्हाला सुटका सुटका मिळेल आणि तुम्ही स्वयंघोषित सगळं तिथे चेअरमॅन व्हा, तुमचं नाव द्या त्याला, त्याचा फायदा तुम्हाला पण होईल आणि जनतेला पण होईल. म्हणजे असं का नाही करत?
अच्छा.
बाबासाहेबांनी संस्था उभी केली, त्यांनी सगळं केलेलं आहे, मग आपण तिथं आयते येऊन काय बसायचं आवश्यकता आहे? करा ना, तुमच्यात कॅपेबल आहे, तुम्हाला सोर्स आहे, तर आमची प्रामाणिक इच्छा आहे तिने अजून एक मोठं संकुल उभा करावं, जेणेकरून आंबेडकर जे विद्यार्थी आहेत त्यांना तिथे ऍडमिशन मिळत नाही, त्यांना आपल्याला तिथे ऍडमिशन घेता येईल.
याच्यावरती आणखी एक माझा प्रश्न असा आहे की anandraj ambedkar साहेबच का? Prakash Ambedkar आहेत, भीमरावजी आंबेडकर आहेत, त्याच्यानंतर ते या साईडला जर बघितलं तर दिलीपराव आंबेडकरांचा मुलगा आता अक्षय आंबेडकर आहे, इकडे राजरत्न आंबेडकर आहे, यांच्यापैकी कुणी का नाही?
त्यांच्यामध्ये अंडरस्टँडिंगच आहे ना.
हम्म.
बघा, लक्षात घ्या, बाबासाहेबांची प्रॉपर्टी आहे, सगळे जर मुलं एकत्र येऊन म्हणलं ना तर हे बाकीचे लोक शिल्लकच राहणार नाही.
हम्म. हम्म.
पण आंबेडकरी घराण्याविषयी बोलणे इतकं मी मोठं नाही आणि त्यांची पॉलिसी ते राबवत आहेत.
हम्म. बरं.
मीच काय कोणी ह्या महाराष्ट्राचा कुणीच आंबेडकर नेता आंबेडकरी घराण्याविषयी बोलणे इतका मोठा नाहीये. सन्माननीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या हृदयामध्ये, भीमराव साहेब आमच्या हृदयामध्ये, तसेच सन्माननीय सरसेना आंबेडकर साहेब आमच्या हृदय. हे आंबेडकर कुटुंब जे आहे हे आमच्या जीवनातले अविभाज्य घटक आहेत. ह्यांना आम्ही कुठले कधीही कुठल्याही क्षणी विसरू शकत नाही. कारण का, त्यांचे आमच्यावर अनंत उपकार आहेत. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आमच्यासारखी तरुण पिढी, आम्ही बाबासाहेबांना बघितलेलं नाही.
हम्म. हम्म.
बाबासाहेबांसाठी आम्हाला काय करता आलं नाही, परंतु बाबासाहेबांमुळे आज तुम्ही माझी इंटरव्ह्यू घेताय. आज आम्ही थोडं सक्षममध्ये काम करत आहोत, तर मग बाबासाहेबांमुळे. मग आज याच घडीला अशी आमची जिम्मेदारी आहे की बाबासाहेबांनी आपल्याला एवढे उपकार केले, त्यांचे उपकार फेडणे इतके आम्ही मोठे नाही आहोत, परंतु त्यांच्या घराण्याबरोबर राहून एक मानसिक समाधान आहे की बाबा आम्ही बाबासाहेबांच्या घराण्याबरोबर आहे आणि त्यांच्या सुखादुखामध्ये आम्ही ठामपणे आहोत. हे आमचं मानसिक समाधान आणि ह्यालाच आम्ही आमचं कर्तव्य समजतो.
सर, शेवटचा प्रश्न. नुकतंच माननीय आमदार रामदासजी आठवले यांनी ओपनली सर हे केलेलं आहे की जोपर्यंत Prakash Ambedkar, बाळासाहेब आंबेडकर हे सोबत येत नाही तोपर्यंत हे जे ऐक्य आहे ते कंप्लीट होऊ शकत नाही, आणि त्याच्यावरती आपण काय बोलणार?
सन्माननीय रामदासजी आठवले साहेब, मला जसं कळतंय ना तसं ह्या घोषणा करताय. दरवर्षी बोलतात ते, ऐक्य करूया, ऐक्य दरवर्षी बोलतात ते, त्यामुळे ते बोलतात, हरकत नाही. आणि त्यांचा तो निर्णय तो चांगला निर्णय आहे त्यांनी, परंतु त्यांनी थोडं अजून पुढे येऊन भूमिका घ्यावी आणि ऐक्य झालं तर चांगलंच आहे, काय त्यात वाईट आहे. परंतु सन्माननीय ramdas athwale साहेबांचं हे वारंवार स्टेटमेंट येत राहतं, पण त्याच्यावर काय ऍक्शन होत नाही. त्यामुळे हा विषय मुद्दा आणि तेवढा म्हणजे मोठा नेता पण नाही की त्यांचं ऐक्य हो नाही हो त्याविषयी मी काय तुम्हाला सांगू शकत नाही. परंतु तुम्हाला एकच सांगतो शेवटी जाता बंधूंनो, काही लोक मला सांगत होते की बाबा तुम्ही या रिपब्लिक पार्टीमध्ये गेले, तिला काय सत्ता नाही, तिला काय नाही, तिला काय क्रेज नाही आणि anandraj ambedkar साहेबांना कोणी ओळखत नाही किंवा anandraj आंबेडकरांनी काय कामं केली. तर आता त्यांना मी ठणकावून सांगतोय की तेच ते anandraj ambedkar साहेब आहेत की ज्यांनी बारा एकर मुंबईमध्ये जमीन मिळवून आज तिथे हजारो प्लस कोटीचं बाबासाहेबांचं भव्य आणि दिव्य इंटरनॅशनल स्मारक बांधतायत. तेच anandraj ambedkar साहेब आहेत की ज्यांनी पंचायत समितीच्या जागेवरती चौदा माळ्याची बिल्डिंग बांधलेली आहे. आणि तेच anandraj ambedkar साहेब आहेत की ज्यांनी people's education society पाचशे कोटीचा निधी आणला. आणि तेच anandraj ambedkar साहेब आहेत की माता रमाई भीमराव आंबेडकर नगरमध्ये रमाईचं एवढं मोठं स्मारक बांधते.
रमाई नगर स्मारक रमाई.
आणि माझी चॅलेंज आहे की ह्या चाळीस वर्षामध्ये आंबेडकरी <clears throat> नेत्यांमध्ये कोणी एवढं मोठं भव्य आणि दिव्य असं सामाजिक जे डायरेक्टली त्याचा बेनिफिट समाजाला आहे. सन्माननीय सरश्री anandraj ambedkar यांना पर्सनल काही फायदा नाही, डायरेक्ट फायदा समाजाला आहे. आणि अशा समाजाच्या फायद्यासाठी जर चाळीस वर्षामध्ये आंबेडकरी पक्षातील कोणी नेत्यांनी केलंय तर आपल्याला त्याला चॅलेंज आहे, तुम्ही दाखवा, आम्ही तुमचं काम करू, नाहीतर तुम्ही आंबेडकरी घराण्याबरोबर बोलायचं सोडून द्या. आता यापुढे तुम्ही बघा या महाराष्ट्राचं नेतृत्व आंबेडकर समाजाचं, हे फक्त सन्माननीय सरसन्माननीय anandraj ambedkar साहेबच करणार. आणि त्यांच्या पाठीपाठी आमचे युवराज
आपण आंबेडकर.
युवराज आमचे महाराष्ट्र युवा नेते सन्माननीय ॲडव्होकेट अमन आंबेडकर साहेब, त्यांच्याविषयी आम्ही बोलल्याशिवाय राहू शकत नाही, कारण ते आमचे फार प्रिय आहेत, आम्ही त्यांच्यावर फार प्रेम करतो.
अच्छा.
मी माझ्या ठाणे सभेमध्ये बोललो की जर तुम्हाला हिरो बघायचा असेल, हिरो ओरिजिनल, तर anandraj ambedkarकडे बघा.
हा. हा, हा.
बाकीचे हिरो सगळे लाली पावडर मेकअप असतात, पण आमचा हिरो एकदम ओरिजिनल आहे.
हा.
हा? त्यामुळे आणि त्यांचं खेळायचं वय आहे, बागडायचं वय आहे.
हा. हम्म.
या वयामध्ये दिवसाला तीन तीन दौरे असतात.
हम्म.
सकाळी सहा वाजल्यापासून ते त्यांचं काम चालू करतात, रात्री बारा वाजेपर्यंत. म्हणजे एवढ्या कमी वेळामध्ये, एवढ्या कमी वयामध्ये एवढी मॅच्युरिटी त्यांच्याकडे आहे. आज महाराष्ट्रामध्ये सगळा युवा त्यांचा फॅन झालेला आहे आणि <laughs> त्यांना एवढी मागणी आहे आता, त्यांचे पण कार्यक्रम तीस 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 दिवस बुक झालेले असतात.
हम्म. हो.
म्हणजे सांगायचा उद्देश असा आहे की बघा, तुम्ही चांगलं काम करायला गेलं तर लोक तुमच्या पाठीशी आहेत. आणि हे दोघंही बापले सन्माननीय सन्माननीय सर सेना anandraj ambedkar साहेब आणि सन्माननीय आमचे युवराज अमन साहेब एवढे लोकांमध्ये मिसळतात ना, आणि लोकांना एवढं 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 आपलंसं करतात ना, तर काय काय लोकांच्या डोळ्यातून पाणी येतं की बाबा एवढे मोठे आंबेडकर आम्हाला एवढं प्रेमाने थाप मारतायत, आमच्याशी एवढं प्रेमाने बोलतायत.
हम्म. आपुलकी.
त्यामध्ये बाकी सगळं विसरून आता रिपब्लिकन सेनेमध्ये लाखोच्या संख्येने जोडले गेले हो. ते तुम्ही तर बघितलं, तुम्ही बऱ्याच वेळेस तिथे होते माझ्याबरोबर आंबेडकर भवनला, दररोज दोनशे तीनशे चारशे लोक प्रवेश घेत आहेत अख्ख्या महाराष्ट्रातून. त्यामुळे आता श्री श्री पंगू सेना आणि सन्माननीय anandraj ambedkar आणि अमर यांच्याशिवाय आता महाराष्ट्रातील आंबेडकरी जनतेला पर्याय नाही.
हम्म. हम्म. हम्म.
ही काळ्या दगडावरची रेख आहे. बाबासाहेबांनी आपल्याला काय सांगितलं? जावा घरी लिहा, तिथे मला अं, असं आपल्याला बाबासाहेबांनी दिवाळी. तर मी तुम्हाला सांगतो की तेच बाबासाहेबांनी ते लिहिलंय की मला शासनकर्ती जमात व्हायचं आहे.
हम्म.
तेव्हा बोलले साहेब, प्रत्येकाने आपल्या घरात लिहून ठेवा, मला शासनकर्ती जमात व्हायचं. आज मी सांगतो त्या ओळीच्या खाली लिहा, शासनकर्ती जमात आपल्याला सर सेने anandraj ambedkar साहेब बनवणार.
धन्यवाद सर. अ, अतिशय उत्तम चर्चा झालेली आहे. आपण संपूर्ण चर्चा ऐकलीच असेल. ऐकल्याच्या नंतर आपण आपले कमेंट द्यायला विसरू नका. आपल्याला काय वाटलं या संपूर्ण मुलाखतीबद्दल? बरेच प्रश्न काही कॉ-, कॉम्प्लिकेटेड पण होते, काही कॉन्ट्रोवर्शियल पण होते. याबद्दल आपल्याला काय वाटलं? आपण आपली, अ, मतं जी आहेत ते कमेंटमध्ये जरूर लिहा. धन्यवाद. मी विनोद कांबळे, sanvidhan varta, मुख्य संपादक, नवी मुंबई.